खायला वगैरे दोन वेळेचं मिळायचं नाही मिळायचं आमची सगळ्यांची परिस्थिती तेच आहे सगळ्यांची त्या काही फरकाने नाही फक्त इकडे नाहीतर ह्या ठिकाणी दुसरा कोणी फार श्रीमंत माणूस येणार नाही ज्याला जाणीव आहे जाण्याची काढले तोच इथे या ठिकाणी येणार आहे कारण ही कुरा नमन या मातीतला आहे आणि तुम्ही सगळे त्या मातीतले त्या लाल मातीतले आणि सगळे आपल्या गरिबीची पोरं आपण शेतकऱ्याची कोर आणि त्यावेळेला मात्र आपला वाढवडेल गरीब असला गरीब असला तरी सुखान पाच पाच पोरं सहा सात पोरं सात सात पोरं एकत्र खायचं हे डे का होईना दोन माझ का होईना आणि आता काय झालं पैसा आला आमच्याकडे भाव एक मुंबईला रोज दुसऱ्या भावाची विनाला रो मुंबईला रो नोंबई पद्धतची पगार पाणी पण आता काय झालं दादा हे वर्षी तू जा सगळे वर्षावून तू कर पुढच्या वर्षी मी जा शिमगा गणपती मी करेन आणि काय झालंय या व्यवहारामुळे नाती गुलाव एकोप आहे सण का होते सण त्याच्यासाठीच होते की संट पूर्ण कुटुंबाने एकत्र यायचे नाही झालंय आता काय करणार कारण आपली जीवनशैलीच तशी झाली तो गळ तुमच्या चरणाशी सादर करतोय लक्ष असावं कोणी काळी गणेशा कोणी काळी गणेशा घरचे सारे जण अरे कोणी काळी गणेशा घरचे सारे जण मिळून साजरा करत होते तुझारे गणपती सण आता सणा पाळी ना दर्याण ली वर आता सणाळी पाणी दर्याण लीवरी सारे जड कोणी एक कण कण जड भरते सारे तुजारी गणपती सडे मेळू ना साजला कर गोविंद सारे जड हरी वाणीना हरियाडली वर

इसड़ बाबा कोड़ा जीवन भाव उत्सव कण कण वसंहा लोषाचा देव उडियादानी देव उडियादानी वस्तु भावची कण सुख चित्रातु नाही बंगर मुन हसचो करत सुखी हे गंदनवन आता सड माळी माळी सण आळी बाळी आडली वरसा वळ आता सण